The Daily Update News.
सायन्स क्राफ्ट व ऐतिहासिक मॉडेलची भव्य प्रदर्शनी हादी ओरिएंटल व डायमंड इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज यवतमाळ. स्थानिक हादी ओरिएंटल आणि डायमंड इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज यवतमाळच्या या शाळेच्या माध्यमातून सायन्स क्राफ्ट व ऐतिहासिक मॉडेलचे भव्य प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. हे कार्यक्रम दिनांक तेरा, चौदा व पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला हादी ओरिएंटल इंग्लिश मीडियम स्कूल व स्कूल, अलसमी नगर, पांढरकवडा रोड, यवतमाळ येथे आयोजित करण्यात आले होते. यामध्ये शाळेतील जवळपास दीडशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. तसेच उच्च दर्जाचे सायन्स क्राफ्ट व ऐतिहासिक मॉडेल तयार केले. तसेच या प्रदर्शनीला पाहण्यासाठी शाळेतील जवळपास चारशे नव्वद विद्यार्थ्यांनी भेट दिली व सर्व सायन्स क्राफ्ट व ऐतिहासिक मॉडेलच्या माध्यमातून ज्ञान प्राप्त केले. या प्रदर्शनीमुळे विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये अधिक भर पडली आहे. या तीन दिवसीय कार्यक्रमांमध्ये मुख्य पाहुणे म्हणून पंचायत समिती यवतमाळचे श्रीमती माधुरी दिंदोरकर, रिसोर्स पर्सन, फाउंडेशन प्लस आर्णी रोडचे संचालक सय्यद एहसानुल हक, आर्किटेक्ट मोहिब अफसर, श्रीमती डॉक्टर अमरीन मिर्झा व आयान कम्प्युटरचे संचालक इम्रान खान पठाण उपस्थित होते. तसेच या सर्वांनी प्रदर्शनीची पाहणी करून मूल्यांकन व कौतुक केले आणि विद्यार्थ्यांबरोबर चर्चा केली. संस्थेचे संचालक श्री अवतार अहमद बेग, मुख्याध्यापिका गजाला गिलानी यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या प्रकारे पार पडलाय. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर वृंद यांनी अथक परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.